जळगावातील जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही दिनी तक्रारींचा पाऊस पडला आहे. आचारसंहिता संपल्यानंतर आज दिनांक दोन डिसेंबर रोजी पहिलाच लोकशाही दिवस असल्याने नागरिकांनी यावेळी तक्रारी मांडण्यासाठी मोठी गर्दी केली होती. जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली हा लोकशाही दिवस आज अल्पबचत भवन येथे दोन डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आला होता. यामध्ये जिल्हास्तरीय लोकशाही दिन संपन्न झाला असून यामध्ये अनेक तक्रारी नागरिकांनी मांडल्या आहे. पंचावन्नपेक्षा अधिक तक्रारी दाखल केल्या असून लोकांचे समाधान करणे हाच आमचा उद्देश आहे. नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी महिन्याच्या दर सोमवारी आपण या तक्रारी मांडू शकतात, असेही जिल्हाधिकारी यावेळी म्हटले आहे. यावेळी विविध समस्यांच्या तक्रारी नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या दरबारी मांडल्या आहेत. या संदर्भात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद नेमकं काय बोलले ते जाणून घेऊयात.
दरवर्षी दर महिन्याचा जो पहिला सोमवार असतो त्याच्यामध्ये लोकशाही दिवसचे आयोजन या ठिकाणी करण्यात येते. त्यामध्ये जो विविध प्रकारचे जो जो नागरिकांची तक्रार आहे ते ऐकून घेण्याच्या आणि त्याच्या त्यांच्या प्रश्न सोडवण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतो. मला एक गोष्टीचा आनंद आहे की जो वारंवार येणारे तक्रार होते त्याची नवीन अडचण या ठिकाणी आली, त्याच्यामध्ये काही लोकांच्या म्हणजे जमीन जो वाटप झाला होता एकोणीसशे ऐंशीच्या काळात, परंतु निर्वनीकरण नाही झालं असल्यामुळे त्याला डेव्हलपमेंटची अधिकार मिळत नाही, यासारखे तक्रार. रोड ट्रॅफिक क्लेम्स ट्रायब्युनल मध्ये जो विषय असतो त्याच्या संदर्भात अडचण, तो विभिन्न कार्यालय, विभिन्न कोर्ट, विभिन्न माध्यमातून लोकांच्या काउन्सिलिंग करून त्याला मदत करण्याची या ठिकाणी आपण प्रयत्न करतो आणि एक अत्यंत हसीखुशी वातावरणामध्ये या सगळे लोकशाही दिवस आपण या ठिकाणी मार्गी. व्यक्तिगत स्वरूपाची तक्रार, जसे मी सांगितलं की निर्वनीकरणाचा विषय असेल, मोजणीचा विषय असेल, काही गटरचं पाणी जो आहे म्हणजे स्टॉर्म वॉटर ड्रेनेज जो आहे काही ठिकाणी बांधकाम झालं असल्यामुळे ते घराच्या जवळ येत असेल त्याच्यासाठी कसं मार्ग काढता येतो, यासारख्या विविध प्रकारच्या तक्रारी आले आणि ते सगळे आपण मार्गी लावतो.